नेवासा तालुक्यातील पुनतगाव पाचेगाव रस्त्याची दुरावस्था झाली आहे. शालेय विद्यार्थ्यांचे दररोज शाळेमध्ये जाण्यासाठी अतोनात हाल होत आहेत. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी पुनतगाव येथील शालेय विद्यार्थ्यांनी नेवासा सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता विनायक पाटील यांना निवेदन देत कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन करून मागणीचं निवेदन दिलंय. विद्यार्थ्यांच्या घोषणाबाजीनं सार्वजनिक बांधकाम विभागाचं कार्यालय दणाणून गेलं. रस्ता दुरुस्तीसाठी उपोषणाचा इशारा देण्यात आलाय. पुनतगाव येथील शालेय विद्यार्थ्यांना रोज पुणतगाववरनं पाचेगावला सायकलवरनं शाळेमध्ये जावं लागतं. पालकांनी संबंधित कार्यालयाशी संपर्क करून शाखा अभियंत्यास कामाचे डांबरीकरण करून देऊन त्यावरती 2 पुलंही मंजूर असल्याचं सांगितलंय, परंतु वारंवार सांगून देखील एक वर्ष काम मंजूर होऊन देखील संबंधित ठेकेदारानं अद्यापपर्यंत काम सुरू केलं नाहीये. या रस्त्यावरनं सायकलवरती शाळेमध्ये येण्या जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. डांबरी रस्त्यावरती मोठमोठे खड्डे पडले आहेत. रस्त्याच्या कडेच्या साईड पट्ट्या खोलगट झाल्या आहेत, तर काटेरी वेड्या बाबळी वाढलेल्या आहेत. समोरून मोठं वाहन आल्यास सायकलवरनं पडून दुखापतीच्या घटना देखील घडतायत. तसेच सायकलींचे दरवेळी नुकसान देखील होतं. दरम्यान 2 दिवसात त्वरित काम सुरू न झाल्यास आणि संबंधित ठेकेदारावरती योग्य ती कारवाई न केल्यास उपोषणास बसणार आहे, असा इशारा विद्यार्थ्यांनी निवेदन देत दिला आहे. या निवेदनावरती अनेकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.